नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हाला आज प्रदोष व्रताच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर इकडे दुपारी आमचं चालू आहे लसूण खुरपायचं काम. तर 2-3 दिवस आम्हाला खुरपायला गेलं, कारण घरचे पण कामं होते. थोडं थोडंसं असं खुरपला, थोडाच लसूण आहे पण खुरपायला वेळ नाही मिळाला. तर चालू आहे इकडे. नमस्कार मैत्रिणींनो, तर मी इथे वरती धुणं काढायला आलेले आहे, बघू शकता. तर तुम्हाला आमची पिकलेली बोरं दाखवते. तर ही बोरं आहे ना, बघू शकता, इतकं उंच असं आणि खूप जुनं झाड आहे. म्हणजे जवळजवळ आमची सासूबाई सांगतात का त्यांच्या लग्नाच्या वेळेस एकदम छोटं होतं आणि आता इतकं मोठं असं झालं, इतकं त्याला बोरं येतात आणि इतकं गोड बोरं असतात. बोरं आहे, खालीसुद्धा पाहू शकता सडा पडलेला आहे. आणि आता आम्हाला सुद्धा घरच्यांना खाऊन खाऊन खूप सारा कंटाळा आलेला आहे. शेजार पाजार शाळेतले मुलं खूप नेतात, तरी पण इतके बोरं आहेत ना आणि इतके गोड बोरं आहेत, म्हणजे थोडेसे जरी खाल्ले ना तर असं म्हणजे छान वाटतं. आणि वर टेरेसवरून तर हाताने सुद्धा काढता येतात, बघू शकता. मस्त धुणं जर मी वर वाळता टाकायला आले ना तर असेच तोडून तोडून खात असते. खालीसुद्धा खूप सडा पडलेला असतो. खरंच ना, इतके सुंदर असे बोर आहे. तर बघितली, अगदी छान अशी इतकी गोड बोर आहे ती, मस्त. आणि आज प्रदोष व्रत होतं ना, प्रदोष व्रताचं मी आज बोरच भरपूर खाल्ली आणि फक्त एक केळ खाल्लं. खरंच खूप छान आणि गोड बोर आहे, मस्त अशी बोर आहे. तर बघू शकता संध्याकाळचं आज ना धुणं काढायला खूप असा उशीर झाला, कारण की लसूण खुरपत होतो ना, आणि त्याच्यानंतर गायांचं वगैरे आवरलं आणि धुणं काढायला वर यायला उशीर झाला. म्हणजे जवळजवळ थोडासा अंधारातच पडत आला आहे, 5:30 5:45 वाजले. तर म्हटलं चला वरचं शूट काढू. आणि 5:30 5:45लाच बघू शकता जवळपास दिसतोय का नाही सांगता येणार नाही, पण चंद्र आलेला आहे, थोडं थोडासा चंद्र आलेला आहे, बघू शकता. तर खेडेगावातलं असं वातावरण खरंच खूप सुंदर असतं, मस्त. तर इकडं काही ठिकाणी कपाशी जी तोडली ना ती पेटून द्यायचं काम चालू आहे, म्हणजे आमच्या शेजारचेच आहेत ते. आणि इकडं आमचा कांद्याचं रोप आणि पुढे लसूण लावलेला आहे. इकडे घास, ऊस आणि छान वाटतं असं. इकडे सगळी झाडं, फळांची झाडं, लाईट सुद्धा लागलेल्या आहे. किती बोरं पडली बघा ना, पिकून पडली, पोरं खात पण नाही आता.
ती या याच्यावर जिन्याच्या जे भिंतीवर सुद्धा असे लटकलेत. तर इथून आमच्या गाया. त्याच्यानंतर 6 वाजता तोंड हातपाय वगैरे स्वच्छ धुवून मी प्रदोष व्रताची पूजा मांडली आणि संध्याकाळीच प्रदोष व्रताची पूजा मांडतात आणि खूप फलदायी असं व्रत आहे. मी कायम करते ना, त्याच्यामुळे कोणी कोणी म्हणजे 5 किंवा 7, 8 असे करतात. पण माझी कायमची ना, मग ह्यावेळेस मला काय बेलाचं पान आणून झालं नाही. आहे आमच्या शेजारी झाडं, पण ह्यावेळेस झालंच नाही आणून. पण अशी सुंदर अशी पूजा मांडली आणि मस्त शिवाचं खूप असं म्हणजे महत्त्व त्यात सांगितलेलं आहे. तर खरंच खूप असं फलदायी व्रत आहे. तर देव्हाऱ्यामध्ये सुद्धा खूप सारी फुलं होती आणि माझं दत्त गुरुदेव चरित्राचं पारायण चालू आहे ना, त्याच्यामुळे फुलं तर मग रोजच घेऊन येत असते फुलं आणि छान वाटतं असं देवघर. तर बघू शकता गुरुचरित्राचं पारायण पण आता होईलच. तर इकडे तुळशी मातेला सुद्धा धूप दीप अगरबत्ती संध्याकाळच्या वेळेस लावून घेतली. आणि प्रदोष व्रताची पोथी तर काही माझ्याकडे नाही आहे, पण शिवलीला अमृतचा 5वा अध्याय हा प्रदोष व्रताचाच सांगितलेला आहे आणि गुरुचरित्रामध्ये खूप प्रदोष व्रताचं असं महत्त्व सांगितलं आहे. तर इकडे चंद्रसुद्धा खूप छान दिसतोय मस्त. आणि संध्याकाळचे आता जवळजवळ 6 वाजले. 6 वाजतासुद्धा खूप सारा असा अंधार पडायला लागतो थंडीच्या दिवसामध्ये. तर घरातलंसुद्धा बाहेरचं वातावरण इतकं छान दिसतं मस्त. आणि बघू शकता सुंदर असं वातावरण तयार झालेलं आहे. तर आता मग उपवास सोडायचा ना, त्यासाठी मग इकडे मेथीची भाजी आणि वरण भात केला. आणि प्रदोष व्रताचा उपवास कोणी पकडतं संध्याकाळी पण, पण मी काय सोडतच असते कारण कायमचे असल्यामुळे. तर इकडे माझ्या पोळ्या, भात, वरण आणि सुकी भाजी पण झालेली आहे. आणि आता मी एक नैवेद्य भरला आहे. चला तर मग आता नैवेद्य आपण देव्हाऱ्यात ठेवू. आणि कायमचे व्रत असल्यामुळे ना मग मी असे म्हणजे रात्री काय कोणी धरतात पण मी काय धरत नाही, रात्री सोडून देत असते. तर खूप असे फलदायी हे व्रत आहे, तुम्ही पण नक्कीच करून पहा. चला आजच्या व्हिडिओची एंडिंग येथेच करू. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.